नमस्कार. तर हे आहेत लकी दादा. आमचं पहाटे 4:30 वाजल्यापासून ही स्पर्धा चालू झाली. तर ही आपल्याला लकी दादा आपल्याला थोडक्यात त्याची माहिती देईल.
नक्कीच, ही KXA म्हणजे कोकण एक्स्ट्रीम अँगलर्स ग्रुपने भरवलेली ही स्पर्धा आहे आणि यंदाचं हे चौथं वर्ष आहे. आणि जसं दादाने सांगितलं की मी याचा मीडिया पार्टनर आहे, तर मीडिया पार्टनर होण्याचं कारण एवढंच होतं निव्वळ की ही जी स्पर्धा आहे या स्पर्धेला जास्तीत जास्त स्पर्धक यावेत आणि जास्तीत जास्त स्पर्धक का यावेत तर या गावामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठेतरी रोजगाराची संधी निर्माण व्हावी. आज जर तुम्ही बघितलं तर जवळजवळ 115 स्पर्धक या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याबरोबर आलेली फॅमिली आहे, म्हणजे जवळजवळ 300-400 लोकांचा समुदाय या गावामध्ये आलेला आहे. त्याच्यातनं कुठेतरी एक इकॉनॉमी डेव्हलपमेंट होते, म्हणजे जे फूड इंडस्ट्री असेल किंवा होमस्टेज आहेत किंवा ट्रान्सपोर्ट ट्रॅव्हल जे आहेत, तर त्यांना कुठेतरी रोजगाराची संधी मिळते. हे खूप महत्त्वाचं असल्यामुळे मी नेहमी प्रयत्न करत असतो की आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी कशा लोकांपर्यंत पोचाव्यात आणि कशी या आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी, तर त्याच्यासाठी प्रयत्न असतो. म्हणून मी एका कुठल्याही क्षणाचा विलंब न करता मी म्हटलं की मी नक्कीच याचं प्रमोशन करेन आणि मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवीन आणि या कार्यक्रमाला, हा जो कार्यक्रम आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणखीन पोहोचावा त्याच्यासाठी सगळे युट्यूबर्स आलेले आहेत. हनुदादा.
मला एक खरोखरच बघून आम्हाला आनंद वाटला मला.
हा,
आणि कोणाला मच्छी ना मिळली आणि मिळली तरी चालेल, पण कसं एक एन्जॉय आणि समुद्रावर करताना ह्यांना मजा वाटते एन्जॉय करायला, असे
बरोबर, एन्जॉय. होय, आणि तो मासा आहे तो पकडून ते परत सोडून देतात.
सोडून देतात. हो, ते चांगलं आहे, ते दृष्टिकोनातून चांगलं आहे ते.
ते पण चांगलं आहे ना, निसर्गाकडे चांगलं आहे. माशाला हे इजा पोचवत नाही अजिबात.
हो,
त्याच्या म्हणजे खेळ तो खेळ होतो आणि एकदम हे होतं ना, मजा येते खूप.
आणि आणि गाव बघण्याचं म्हणजे गाव बघले, दुसऱ्या लोकांनी गाव बघितलं, बाहेरचे लोक येऊन, हा त्यांच्या.
होय, बघितला बघितला. किती आले होते ते तामिळनाडू पण, मला भाषा पण त्यांची समजली नाही, तामिळ भाषा काय.
हो ना, एक नंबर, एक नंबर.
तुला बरं वाटलं ना? Thank. तर हे आहेत अक्षय, अलिबागहून आले ते. इथे जे फिशिंगचे रॉड आहेत या स्पर्धेचे, त्याच्यानंतर इतर साहित्य आहे, हे त्यांच्या ग्रुपने मिळून हे दुकान लावलेलं आहे. तर या स्पर्धेची जी काही त्यांच्याकडे माहिती आहे ती ती देतील.
येस. तर हे आपलं चौथं वर्ष आहे KXA Konkan extreme अँगलर्सने आयोजित केलेल्या सर्फ चॅम्पियनशिपचं. तर या टुर्नामेंटसाठी आपण इकडे काही मटेरियल आपण आणलेलं होतं, जे काही स्पर्धकांना किंवा काही प्रेक्षकांना जर आवड असेल किंवा बघायचं असेल, बघायला भेटत नसेल.
बरोबर बरोबर,
आता प्रत्येकाला अलिबागला किंवा मुंबईला येऊन शॉपला व्हिजिट करता येत नाही, तर त्यांच्यासाठी थोडं बघायला भेटायला पाहिजे म्हणून आम्ही काही मटेरियल आणलेलं.
येऊ शकत नाही.
तर मी फिश ऑन टॅकल स्टोअरमधनं अभिषेक आलेकर, ज्यांचं ओपन सी फिशिंग टॅकल आहे कळंबोलीला, आणि विनायक यांचं विनायक फिशिंग टॅकल आहे जे गोव्यामध्ये आहे. असे हे तिघांनी मिळून आम्ही हे एक छोटासा एक अरेंजमेंट केलेली आहे की जेणेकरून बघता येईल लोकांना.
छान छान आहे, छान, खूप छान आहे. थोडीशी माहिती दे, कारण आम्ही याच्यामध्ये आपले प्रेक्षक पूर्णपणे नवीन आहे.
नक्कीच.
तर काय काय असतं?
तर ह्याच्यामध्ये आपण सर्व तुमचे जे फेमस ब्रँड आहेत ना, जसं की अबू गार्सिया झालं किंवा पेन झालं, पेनमध्ये आपण रील्स अवेलेबल केलेले आहेत.
एक थोडा एक वेळ मी तुम्हाला थांबवतो.
ओके.
तर आमच्याकडे फिशिंग कशी चालते ती तुम्हाला मालवणी समजतं?
थोडंफार.
थोडंफार पण समजेल, नाही समजलं तुम्ही सांगेल.
हां, येस, नक्की.
तर आम्ही ना चिवारणीचे जे छोटे छोटे काठी असतात बांबूचे, त्या छोटे काठी हे तुमचे जे स्टिक असतात म्हणजे साधारण आमच्याकडे हे स्टिक 800 रुपयापासून 1200 रुपयापर्यंत ते गावतात.
बरोबर बरोबर
आता ते काही जे परदेशात लाखापर्यंत सुद्धा असतील.
बरोबर.
तर चिवारणीचे छोटे जे आम्ही जे फ्लेक्झिबल जे काठी असतात म्हणजे जेनी की ना फटको बसतात ते हेका म्हणजे खेच बसतात असे ते आम्ही चिवारणीचे काठी करतो, त्याका गरिये बांधतो.
हां, बरोबर
ते आमचे साधारण 18 नंबर, 22 नंबर, 0 नंबर असे वेगवेगळ्या साईजचे जसे त्या माशाप्रमाणे असतं. तांबोशीचे, बांदोशीचे, बांदोशी असले तर आम्ही शेवू लावतो. त्याच्यानंतर मांसाहारी असले तर आम्ही ते का या लावतो, चिंगू वगैरे त्या काय गावात आमका दाना कोके पण आम्ही फोडून लावतो.
बरोबर
तर त्याच्याप्रमाणे आता तुमचे हे माका कृत्रिम ह्या दिसतात, हे कृत्रिम म्हणजे आपण हे म्हणूया त्याला कृत्रिम चारा बोलू शकतो आपण, बरोबर.
बरोबर. कृत्रिम चारा बोलू शकतो. येस.
त्याच्यानंतर त्याचे हे धागे आहेत, नायलॉन रोप आहेत वेगवेगळ्या प्रकारचे मशीनवर, हे मशीन आहेत, हे पहा ह्या मशीन आहे, त्याच्या मुवमेंट होते, त्याच्यावर खेच बसतो, त्याच्या नंतर आपण ती रोप असतो तो सोडू शकतो.
धागे धागे हे जे तुमच्या मशीनवर आपण गुंडाळतो.
अक्षय तुम्हाला दाखवेल, आपल्यासाठी खूपच नवी आहे ना अक्षय दादा हे.
येस. ही आहे पेनची. ही आता एक जगप्रसिद्ध कंपनी आहे. पेन म्हणजे अमेरिकन ब्रँड आहे.
बरोबर बरोबर बरोबर
क्वालिटी वाईज आणि मजबूतीच्या बाबतीत जाम फेमस आहे.
बरोबर
जे काही बरेच थोडेसे एक सीझन अँगलर आपण जे बोलतो त्या हिशोबात ज्यांना थोडंफार माहिती असेल त्यांना पेन हा ब्रँड नक्कीच माहिती असेल.
बरोबर बरोबर. बघा बघा, नक्की कोकणवासियांनो, मालवणवासियांनो तुम्ही लक्षात घ्यावा, ह्या फिशिंग या किती प्रगत झालेला असा.
तर एकदम
ते चिवारणीचे काठी जरा आता बाजूक ठेवून ह्या नवीन जा तंत्र तुमका जो अक्षय सांगता आता तुम्ही लक्षात घ्यावा. माझ्यासाठी पण नवीन असा, मी पण चिवारणीच्या काठीनच गरवतोय. तर अक्षय अजून आता आमका या मशीनचा तू सांगितलं की इम्पोर्टेड बा मशीन असा ही चांगली वाटली माका.
बरोबर बरोबर.
तर त्याच्यानंतर हे जे रॉड असतात आम्ही त्याका काठीये म्हणतो, त्याच्या संदर्भात थोडी माहिती दे बघू.
हा, बरोबर. आता तुम्ही जे मला सांगितलं त्यांना हे गाईड नसतील, बरोबर ना?
ना अजिबात कोणाक आयडिया नाही.
अजिबात नसतात. तर हे जे गाईड असतात ना, हे या रिंग असतात ह्या ह्या आता तुम्हाला जसे रॉडची हाईट असते त्यानुसार काही काही रॉडचे चेंज होतात, काही काही रॉडला सेम राहतात.
बरोबर बरोबर
ह्या रिंगचं काम हे असतं की ते वजन जे असतं माशाचं ते इव्हनली डिस्ट्रीब्यूट करतं, जेणेकरून जी तुम्ही जी काठीची पद्धत आहे, पद्धत सेमच आहे, जास्त वेगळी नाहीये.
बरोबर बरोबर, सेमच आहे. बरोबर
फक्त कसं हे जास्त जोर घेण्यासाठी बनलं, तर मग तुमचा जो मासा लागल्यावरचा जो जोर असतो तो व्यवस्थित डिस्ट्रीब्यूट होतो पूर्ण रॉडवर, जेणेकरून तुम्हाला मोठ्या किंवा जास्त ताकदीचा मासा जो आहे तो तुम्हाला खेळवायला सोपं पडतं ह्या रॉड.
बरोबर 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 बोललात. म्हणजे आम्ही काय करतो माहिती आहे, आमका आता तो त्या चिवारणीच्या चिव्याच्या काठी मासो गावलो का आम्ही तो धागो त्याका सैल सोडून त्याका फिराक देतो.
बरोबर
आम्ही आधी त्याका ह्या करणार ना, त्याका दमाक देतो, तो फिरान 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 भवान दमलो का त्याच्यानंतर हळू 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 त्याका आम्ही वरती मग किनाऱ्यावर घेतो.
बरोबर बरोबर. पद्धत अक्षरशः सेम आहे, म्हणजे काही वेगळं नाही याच्यामध्ये.
अशी पद्धत आहे. बरोबर
फक्त जे आपले रॉड आहेत त्यांची पद्धत वेगळी असते, मशीन आहे ती थोडीशी वापरायची पद्धत वेगळी आहे, पण बेसिक जो कन्सेप्ट आहे, ग्राउंड लेवलचा कन्सेप्ट आहे तो सेम आहे.
बरोबर बरोबर,
माशाला थकवायचंय, आपल्याला खेळवायचंय माशाला आणि मगच बाहेर काढायचं.
नक्कीच. बरोबर बरोबर बरोबर
ह्याच्यावर पण जर तुम्ही बोललात 20 किलोचा मासा हा काढू शकतोय आणि 20 किलोचा मासा मी जोर लावीन आणि तो निघाला पाहिजे, तर ते तसं नाही.
नाही आहे. बरोबर, नाही नाही नाही.
तर तुम्ही 800 रुपयाचा रॉड घ्या किंवा 8000चा रॉड घ्या, तो ब्रेक होणारच होणार.
बरोबर, ब्रेक होणार आहे.
जर त्याला व्यवस्थित त्याच्यानुसार वापरलं, खेळवलं तर तुम्ही नक्की केवढाही मोठा मासा काढू शकता.
तर बरोबर, नक्की. मी अक्षयदादा एक माझी शंका आहे की याच्यातली म्हणजे एक लोएस्ट रेंजमधली काठी आणि टॉप रेंजमध्ये असं मला सांग, म्हणजे सारे.
तर लोएस्ट रेंजमध्ये माझ्याकडे आता इकडे मी आणला नाहीये, पण माझ्याकडे लोएस्ट रेंजमध्ये माझ्या दुकानात 800-700 रुपयापासून चालू होतो.
हां, बरोबर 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 बरोबर
सॉलिड फायबरचा रॉड असतो, थोडा वजनी असतो, पण ज्यांना शिकायचंय किंवा ज्यांना नवीन नवीन आवड आहे त्यांच्यासाठी एक चांगली सुरुवात असते ती.
बरोबर बरोबर
तर तो एक आहे 700 रुपयापासून माझ्याकडे चालू आहे.
बरोबर बरोबर.
थोडंसं जर जरा व्यवस्थित म्हणजे जे तुम्हाला आता कृत्रिम चारे जे तुम्ही बघितले ते त्याचा खरा आनंद घ्यायचा, खेळवायचा, तर त्यासाठीचे जे रॉड येतात ते साधारण तुम्हाला 800 ते 900 रुपयापासून चालू असतात.
होय, बरोबर.
तर ते त्याच्यातला आता माझ्याकडे 1100 रुपयाचा रॉड आहे बिगिनर रेंजमध्ये.
हा बघा, हा 1100 रुपयाचा अक्षय दादाकडे रॉड आहे.
हा,
हा बघा, म्हणजे तुम्ही इथे जर स्पर्धेला आला असता तुम्हाला हा मिळून गेला असता. पण पुढच्या वेळी जेव्हा स्पर्धा होईल तेव्हा अक्षय दादा असेल, त्याची टीम असेल, त्याच्याकडून तुम्ही असे रॉड वगैरे आणि माहिती तर तुम्हाला आता अक्षय दादा सगळे व्हिडिओ देतोच आहे.
तर साधारण हा 1100 आहे.
बरोबर
थोडंसं तुम्ही बोलत मला ब्रँडेड पाहिजे, थोडीशी क्वालिटीमध्ये घ्यायचं आहे, तर थोडासा एक मीडियम लेवलमध्ये तुम्हाला पायनियर कंपनीचे रॉड अवेलेबल होतात.
बरोबर. हां,
हे साधारण तुम्हाला 1300 रुपये, 1400 रुपये, सोळाशे, जशी हाईट असते तशी त्यांची किंमत चेंज होत असते.
बरोबर बरोबर
तर असे ते रॉड पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. एक फेमस असा ब्रँड बोललं तर डायवा. तर डायवा ब्रँडमधला आपल्याकडे डीवेव म्हणून रॉड आहे, जो आपल्या जी किनारपट्टी आहे, कोकण किनारपट्टी आहे, त्या साईडला जाम चालतो.
बरोबर
तो असा डायवाचा डीवेव रॉड तो एक कापतो, तोही देखील मी आणला होता.
बरोबर.
त्या व्यतिरिक्त फेमस असा फॅन्टम स्नॅपर आहे. त्यानंतर एक आमची ही उज्जो म्हणून एक कंपनी आहे, जी आम्ही स्वतः जे विनायक, मी आणि अभिषेक अशा तिघांनी मिळून आम्ही एक कंपनी, येस, ती आम्ही लॉन्च केलेली होती कंपनी.
बरोबर बरोबर. तुम्ही संशोधन करून ती बनवलेली आहे. बरोबर, लॉन्च केलेली.
तर त्याच्यामधनं आम्ही पहिले तर काही सॉफ्टलूर लॉन्च केलेले ट्विस्टर्स म्हणून.
बरोबर.
तर हे ट्विस्टर्स म्हणून आम्ही लॉन्च केलेले त्याच्यातनं.
बरोबर बरोबर.
तर हे स्ट्रेचेबल मटेरियल आहे. आता जसे तांबोशी मासे असतात, आता एकदा रबरचा मासा लागला की तो रबरचे मासे फाटतात, तुटतात, आपल्याला सारखं सारखं वापरता येत नाही.
फाटतात फाटतात.
पण ह्या माशांची खासियत अशी आहे की हे फ्लेक्झिबल आहे, 10 पटीने स्ट्रेच होतात, ड्युरेबल आहे.
बरोबर. फ्लेक्झिबल आहे, फ्लेक्झिबल आणि ड्युरेबल पण आहे तो.
म्हणजे तुम्हाला एक मासा लागला की तुम्ही जास्तीत जास्त वेळा ह्याला वापरू शकता.
बरोबर. ह्याची एकाची कॉस्ट काय असते साधारण?
हा आपण जनरली पॅकेटमध्ये विकतो.
बरोबर.
ऑनलाईन जर तुम्ही ऑर्डर करायला गेलात तर तुम्हाला पॅकेट भेटेल याचं.
हा, पॅकेटची काय किंमत असते?
तर पॅकेटची किंमत 280 रुपये आहे.
बरोबर. त्याच्यात 5 पीस भेटतात.
280ला तुम्हाला 5 पीस येतात. एक साधारण सिंगल पीस तुम्हाला येस
हा चारा मला खूपच आवडला, फ्लेक्झिबल असा आणि तो रियूज करता येणार आहे.
रियूज 100% करता येणार तुम्हाला.
बरोबर बरोबर.
त्याच्यामध्ये जवळजवळ एक 8 कलर आपण लॉन्च केलेले. तर तसंच त्या सक्सेस नंतर आपण एक रॉड पण लॉन्च केलेला, उज्जो तांडव म्हणून.
हां, बरोबर.
तर हा उज्जोचा हा तांडव म्हणून रॉड आहे.
आपण बघू शकता, हा बघा ब्रँडिंग केलं आहे त्यांनी उजो म्हणून. स्वतः त्यांचं आणि त्यांच्या ग्रुपने हा संशोधन करून रॉड बनवलेला आहे.
हा तांडव रॉड आहे. आता हा ह्या प्राइस पॉईंट मधला जे ह्याला जे स्पेसिफिकेशन आहे त्या ह्याच्यातला सगळ्यात व्हॅल्यू फॉर मनी रॉड आहे तुमचा. म्हणजे काय की तुम्हाला 100% कार्बन रॉड आहे, तुम्हाला चांगली क्रॉस रॅप ग्रीप भेटते, के गाईड आहेत, असं एकदम पॉवर पॅक फीचर असलेला सगळ्यात बजेटमधला रॉड.
बरोबर, नक्की. बरोबर बरोबर.
साधारण 3550 पासून स्टार्टिंग आहे.
ठीक आहे, चांगलं आहे. हो, फोन वाजतोय दादा तुमचा. हां, नाही तर घे, फोन घे. हां, तर आता तू खूप अगदी चांगली माहिती मला दिली. बरेचसे मला जे नव्हते, कारण आम्ही पारंपरिक फिशिंगवाले आहोत, त्याच्यामुळे अद्ययावत जी माहिती आहे, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीची मला माहिती समजली, कंपनी समजली, चारे कोणत्या प्रकारचे असतात ते मला समजलं.
बरोबर.
तर आता मला एक सांग की आता एवढा मोठा कार्यक्रम उभा करायचा, आयोजन करायचं म्हणजे खर्च आला, सगळी सोंग आणता येतं, पैशाचं सोंग आणता येतं, तर त्याचं आयोजन तुम्ही कसं काय केलं?
बरोबर. आता हा आमचा KXA असा एक आमचा ग्रुप आहे की आमचं चौथं वर्ष आहे.
बरोबर.
तर या चौथ्या वर्षामध्ये आता जे पराग दादा आहेत, पियुष दादा आहे, अभि दादा, अभिषेक आलेकर आहे, विनायक दादा आहे, अशा आम्ही सगळ्यांनी आता स्पॉन्सर्स आणि कंपनीकडनं पण बरीच मदत झाली.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर असं आम्ही बऱ्याच ह्याच्यातनं आणि थोडं हे करून पण आमचं हे उभं केलं.
चांगलं आहे, चांगलं आहे. खूपच चांगलं तुम्ही हे केलेलं आहे. ही तर स्पर्धा म्हणजे याच्या पुढे मला वाटतं आता आम्ही व्हिडिओ टाकणार ना, बरेच युट्यूबर आलेले आहेत माझे मित्र, सिंधुदुर्ग ब्लॉगर्स म्हणून आम्ही ग्रुप स्थापन केलेला आहे.
नक्कीच. ओके, येस, ओके, अच्छा, हां हां हां,
नवीनच ग्रुप आहे, 15 दिवसापूर्वी केलेला आहे. सध्या 25 मेंबर झालेले आहेत. पुढच्या वर्षी बघितल्यास तर ते 2500 पण असतील. झब एकदम फास्ट एकदम हे होत आहेत, जॉईन होत आहेत आम्हाला.
येस येस, हां
तर इथे आपले मालवणी लाईफचे जे संस्थापक आहेत, मालक म्हणूया आपण त्या ह्याचे चॅनलचे, ते सुद्धा इथे आलेलेच आहेत, लकी कांबळे.
हां हां, हो आहेत.
तर ते कुठे हे करतायत, फिशिंग करतायत
ते फिशिंग म्हणून, फिशिंग पार्टनर म्हणून नाही आलेले आहेत ॲक्च्युली, ते सोशल मीडिया पार्टनर म्हणून आलेले आहेत, जेणेकरून त्यांना हा इव्हेंट कव्हर करता येईल.
ते? बरोबर, म्हणजे ते ब्रँड अँबॅसेडर आहेत का या स्पर्धेचे?
ब्रँड अँबॅसिडर नाही बोलता येणार, सोशल मीडिया पार्टनर आहे.
सोशल मीडिया पार्टनर आहेत ह्या.
जसं की जसा हा इव्हेंट आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे असं जे आमचं टार्गेट आहे, तर ते मीडिया पार्टनर आहेत.
बरोबर बरोबर, मीडिया पार्टनर आहेत तुमचे ते. बरोबर बरोबर, चालेल. खूप खूप एकदम हे केलेली आहे. ती कुठे भेटतील मला?
कुठले?
लकी कांबळे कुठे भेटतील?
लकी कांबळे आता तिकडे आहेत. नाही गेले का तिकडे?
चालेल, ठीक आहे. हां हां, त्याची थोडी मला होतो.
ते हा तिकडे गेले.
अक्षय दादा, तू खूपच चांगली माहिती दिलेली आहेस. यापुढे जे इव्हेंट असतील ते सोशल मीडियाला आम्हाला सांगा, आमच्या प्रेक्षकांना मी नक्कीच ती माहिती पोहोच करेन.
नक्कीच नक्कीच,
आता हा थोडा लेट झाला, प्रेक्षकांपर्यंत पोहोचला नाही आहे यंदा कार्यक्रम, पण आता ना याच्या पुढे आम्ही तो व्हायरल करू नक्कीच.
येस,
खूप खूप धन्यवाद तुझे.
नक्की नक्कीच, thank you.
जेवणामध्ये हे रापणीचे बांगडे फ्राय केलेले आहेत, कांदा आहे, लिंबू आहे, त्याच्यानंतर राईस आहे. राईस आता संपला, मी तिकडे जेवून आलो तिकडे, त्याच्यामुळे इथली व्यवस्था मला समजली आहे. ही बघा माशाची आमटी आहे इथे. तर चांगल्या प्रकारे इथे सोय केलेली आहे. बरेच जण जेवून गेले, थोडे जेवतायत अजून. त्याच्यानंतर इथे पाहूया काय आहे ते. हे बघा थंड ठेवलेलं आहे इथे, चांगल्या प्रकारची सेवा केलेली आहे इथे बघा. हे आता भाताच्या वेटिंग मध्ये आहे, ते उशिराने आलेले आहे जेवायला परत.
काही जण जेवलेले आहेत, जेवतात. दादा जेवण बरं होतं? छान आहे जेवण, चांगलं जेवण आहे. काही जण जेवले आहे, आम्ही खाली बसलेलो जेवायला. तिकडे लकी दादा आणि बसले त्या ग्रुपमध्ये आम्ही होतो. एकंदरीत सुरेख जेवण व्यवस्था केलेली आहे. तर मित्रांनो, ही रिया आहे. कुठे कुठे राहते रिया?
मी पुण्याला राहते.
पुण्याला राहते. 110 नंबरवर ही फिशिंग करते आहे. तर ती आपला अनुभव सांगेल की इथे कोकण एक्स्ट्रीम अँगलर्सचा जो अनुभव आहे ते तुम्हाला सांगते या स्पर्धेविषयी.
खूपच छान वाटतं इथे. माझी पहिली कॉम्पिटिशन आहे ही आणि माझ्या पहिल्या कॉम्पिटिशनमध्ये मला 70 सेंटीमीटरचा गिटार शार्क मिळाला. सो खूप छान वाटतंय, खूप खुश आहे.
बरोबर
New experience.
बरोबर. जेवणाची व्यवस्था रिया केलेली आहे व्यवस्थित. उपस्थिती खूप असल्यामुळे भात संपलाय, राईस आता आलेला आहे. तू जेवून घे. खूप खूप शुभेच्छा तुला. या पुढची स्पर्धा जिथे येईल तेव्हा आम्ही पण असू, तू पण भाग घे आणि तू इन्स्पिरेशन होणार आहे. इथले जे आपले गर्ल्स आहेत त्यांची तू इन्स्पिरेशन नक्कीच होणार आहे. पुढील आयुष्यात तुला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
तो जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे एकदा. बरेच युट्यूबर्सने आपल्याला सहकार्य केलं, त्या आता बरेच नाही आहेत, पण या ठिकाणी अनुर हडकर आहेत, तर त्यांना उजोकडनं आपण कॅप देऊया. अनुर सर, सर्वांचे आभार. Thank you.